आता सावंत. पण आपल्या सगळ्या माता भगिनींना मी आज एवढंच सांगू शकते की 20 तारखेला मतदान आहे, त्यावेळेला 1 नंबरचा बटन दाबून महाराष्ट्रात नाही तर दिल्लीत आवाज गेला पाहिजे, एवढ्या जोरात तुम्ही सगळ्यांनी हे करायचं आहे. तर आणि आपल्या आदितीताईंना पुन्हा निवडून देऊन आपल्याला सगळ्या योजना पुन्हा आपल्याला नवीन नवीन त्या आणतील ही मी नक्कीच हे करते. त्याच्यामुळे आता माझे दोन शब्द बोलून मी पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.
श्रीवर्धनच्या ऐतिहासिक भूमीत आज आपल्या या सगळ्या परिसरामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपले लेक असलेल्या अदितीच्या पाठीमागे मतदानरूपी आशीर्वाद उभे करावे अशी विनंती करण्यासाठी जी काय कॉर्नर सभा होत आहे याला उपस्थित असलेले बाळा सातनाथ, देवेंद्रजी उसाणे, प्रशांतजी शिंदे, सावंत तवसाळकर, माझ्या सर्वच माजी नगराध्यक्ष भगिनी, महिला भगिनी, सर्वच गावाचे अध्यक्ष, तरुण मंडळाचे अध्यक्ष, महिला मंडळाचे अध्यक्ष, वेगवेगळ्या या परिसरातील पाखाड्यांचे सर्व प्रमुख, पत्रकार मित्र आणि उपस्थित माझे तमाम श्रीवर्धनवासीय नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सुरुवातीला थोडीशी गैरसोयीची वेळ असताना सुद्धा तुम्ही खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, याबद्दल आपल्या सर्वांचंच मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून केलेली सेवा, या सगळ्या परिसराचं चित्र बदलवण्याच्या दृष्टिकोनातून आपण मला 2009 सालामध्ये निर्वाचित केलं आणि गेले 15 वर्ष अथंगपणाने सेवा या सगळ्या परिसरामध्ये करतात. आज राज्यातल्या महायुतीच्या सरकारने समाजातल्या सर्व घटकांच्यासाठी वेगवेगळी आर्थिक महामंडळ निर्माण केली आणि विशेष करून जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेले छत्रपती शिवाजी महाराज, राजाधिराज, युगप्रवर्तक, युगपुरुष, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेचं राज्य उभा करत असताना 12 बलुतेदार, 18 पगड जाती सर्व धर्मियांना सोबत घेत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. माता भगिनींकडे बघण्याचा दृष्टिकोन छत्रपती शिवाजी महाराजांनी अशा पद्धतीने दाखवला की कल्याणच्या सुभेदारांची सून ज्यावेळेला नजराणा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना एका सरदारांनी पेश केली होती, तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, अशी तर आमची आई असती सुंदर रूप होती, आम्ही सुंदर झालो असतो बदले छत्रपती. शिवाजी महाराजांचा हा दृष्टिकोन, शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता, स्त्रियांकडे बघण्याच्यासाठी चूल आणि मूल बंदिस्त वातावरणामध्ये होत्या. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी एक वैचारिक संघर्ष त्या कालावधीमध्ये केला.
एक मनुवादी प्रवृत्ती त्या कालावधीमध्ये होती की स्त्रियांनी चूल आणि मूल याच्या पलीकडे जाता कामा नये. त्याला छेद देण्याचा प्रयत्न त्या कालावधीमध्ये झाला आणि स्त्री शिक्षणाचा पाया महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी त्या कालावधीमध्ये रचला. आज या समानतेच्याच मुद्द्यावरती महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारने काबाडकष्ट करणाऱ्या, रोजंदारी करणाऱ्या, खेड्यापाड्यामध्ये राहणाऱ्या, शेतीमातीमध्ये राबणाऱ्या, संवेदनाशील कुटुंबाची उभारणी करणाऱ्या, काटकसरीने नेटीने संसार उभा करणाऱ्या या माझ्या स्वाभिमानी असलेल्या महिला भगिनीसाठी लाडकी बहीण योजना त्यांनी त्या ठिकाणी आणली. योजना आणली त्याला विरोधकांनी टीका टिप्पणी केली. ही योजना जर काय महाराष्ट्रामध्ये राबवली गेली तर महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या डबघाईस येईल, राज्य कर्जबाजारी होईल, पगार द्यायला सुद्धा पैसे त्या ठिकाणी उरणार नाहीत. महाराष्ट्रातल्या या तीन भावांनी, एकनाथरावांनी, देवेंद्रजींनी, अजितदादांनी, या तीन लाडक्या भावांनी तुमची लेक असलेल्या आदितीच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये ही क्रांतिकारी योजना राबवली. रक्षाबंधनाचा पवित्र दिवस, नारळी पौर्णिमेचा दिवस. नारळी पौर्णिमेचा दिवस याचा अर्थ दर्याच्या तुफानाला 2 महिने आपण थांबत असतो, पण नारळी पौर्णिमेला श्रीफळ अर्पण करून माझे तमाम मच्छीमार बांधव दर्याच्या तुफानाला समोर जात आपला मत्स्य व्यवसायाचा व्यवसाय करण्यासाठी बोटी त्या ठिकाणी जातात. तो दिवस पवित्र दिवस रक्षाबंधनाचा. त्या रक्षाबंधनाच्या पवित्र दिवसाच्या 3 दिवस आधी या 3 लाडक्या भावांनी दिलेल्या आदेशानुसार आदितींनी त्यावेळेला राज्यातल्या 1 कोटी महिलांच्या खात्यात 3000 रुपये त्यावेळेला जमा केले. हे जमा केले आणि केले आणि महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी आवई उठवली. पहिल्यांदा सांगितलं सरकार डबघाईस येईल, दुसऱ्यांदा सांगितलं पैसे खात्यात जमा झालेत लगेच काढा, लगेच काढा, नाही तर सरकार परत घेईल. सांगितलं होतं ना, सगळ्या हसल्या, जे मी बोलतो ते खरं आहे, हे सांगितलं होतं. हे सरकार घेणारं नाही, हे सरकार जनतेला देणारं आहे, हे या महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी सांगितलं. गणरायाचं आगमन झालं त्यावेळेला सप्टेंबर महिन्याची रक्कम जमा झाली आणि ज्याला भाऊबीजेचा एक पवित्र सण, ज्या दिवशी भावाला ओवाळणी माझी मायमाऊली करत असते, तर महाराष्ट्रातल्या 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यात पहिल्यापासून शेवटपर्यंत 7,500 रुपये त्या ठिकाणी जमा झाले. आज ही योजना पुढे ठेवण्याचा मानस राज्य सरकारने केला आहे. 1500 वरनं 2100 वरती. ज्यांनी विरोध केला, ज्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सातत्याने सांगितलं की 1500 रुपयामध्ये तुम्ही महिलांना लाचार बनवताय काय, महाराष्ट्रातल्या काबाडकष्ट करणाऱ्या महिलांचा हा अपमान उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष असेल, पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, या सगळ्या नेत्यांनी माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम कष्टकरी असलेल्या महिलांचा एक तऱ्हेचा अपमान त्या ठिकाणी केला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतोय, खासदार झाल्यापासून 2-3 वेळा श्रीवर्धनमध्ये येता आलं, पण प्रदेशाध्यक्ष म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरलो, जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने फिरलो आणि महाराष्ट्रात लोकसभेचं वातावरण आता पूर्णपणाने बदललं. त्याला एक अपप्रचार केला गेला की देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदींचं सरकार आलं तर देशातील संविधान धोक्यात येईल, संविधान बदललं जाईल. पण आम्ही नेहमी सांगत आलो आणि आजही सांगतोय, काल कार्तिकी पौर्णिमा झाली, आज चंद्र आपण वरती सहज बघा, शीतल चंद्र आज दुसरा दिवस आहे पौर्णिमेचा, पूर्णाकृती चंद्र आज शीतल छाया जगावरती आणि देशावरती करतोय. त्याला साक्षी ठेवून सांगतोय की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना अबाधित राहील. हा निर्णय आज आज ठिकाणी निश्चित आहे. तरी सुद्धा साशंकतेचं वातावरण निर्माण केलं गेलं. आजही ही योजना राबवताना सर्वांच्यासाठी ती योजना आहे. मुलींच्या शिक्षणाचं दालन त्या ठिकाणी पूर्णपणाने उभं करण्यात आलं आणि त्याच्यातून जनमानसामध्ये एक वेगळी ताकद उभी राहिलेली तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी पाहायला मिळते. या शहरामध्ये सुद्धा अनेक वर्ष मला सेवा करण्याची संधी मिळाली. जसवलीला रुग्णालय होतं, ते श्रीवर्धनमध्ये आपण आणलं, सुंदरशी इमारत केली, 50 खाटाचं रुग्णालय केलं. करोनासारखं महामारीचं संकट जगावरती आलं.